शिरपूर तालुका कृषी विक्रेता संघटना व महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यात विविध ठिकाणी अकरा हजार वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे. या वृक्ष लागवडीचा शुभारंभ धुळे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते तालुक्यातील दहिवद गावाजवळील शिरपूर साखर कारखान्यासमोरील शिवमंदिराच्या परिसरातील पडीत जागेवर करून करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक D C F Gajendra Hire, Dhule रोहियो उपजिल्हाधिकारी नितीन मुंडावरे, शिरपूर उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, तालुका कृषी अधिकारी संजय पवार, धुळे जिल्हा परिषदेचे मोहीम अधिकारी प्रदीप निकम, शिरपूर पंचायत समितीचे कृषी वि विकास अधिकारी राजेश चौधरी आदी उपस्थित होते. शिवमंदिर परिसरातील पडीत जागेवर एकावन्न विविध प्रकारच्या वृक्षांचे लागवड करण्यात आले. यावेळी तालुका कृषी अधिकारी संजय पवार यांनी सी आर ए तंत्रज्ञान पद्धतीने वृक्ष लागवड कशी करावी याबाबत प्रात्यक्षिक करून दाखवले. शिरपूर तालुका कृषी विक्रेता संघटनेमार्फत तालुक्यातील दोनशे वीस विक्रेत्यांमार्फत गावातील पडीक जमिनीवर अकरा हजार विविध प्रकारांच्या वृक्षांची लागवड करून संगोपन करण्यात येणार आहे, अशी माहिती तालुकाध्यक्ष हेमंत चौधरी यांनी दिली. या कार्यक्रमास माफदाचे राजेंद्र भंडारी, राजेश पगारे, नामदेव धनगर, निलेश अग्रवाल, लक्ष्मण पाटील, आशिष अग्रवाल, नागराज पाटील, उज्ज्वल निकम, जगदीश पाटील, प्रमोद पाटील, मोहित अग्रवाल, महेंद्र पाटील, जयपाल राजपूत, जितेंद्र राजपूत, महेश बंजारा, शिवाजी गोपाल, समाधान पाटील, भूपेंद्र पाटील, प्रमोद चिंचोरे, सुनील पावरा, दिनेश पाटील, मनोज चौधरी, पांडुरंग गोपाल, समाधान गोपाल, मंडळ कृषी अधिकारी विशाल मोटे, कैलास गोपाळ आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संघटनेचे पदाधिकारी व कृषी विभागाचे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी अजय भरसळ, धुळे.
एकूण कृषी विक्रेते दोनशे पंधरा आहेत. एकूण झाडांचं उद्दिष्ट घेतलं आहे. त्याप्रमाणे आदिवासी भागासह पूर्ण तालुक्यात आम्ही अकरा हजार झाडांचं पहिल्या टप्प्यात नियोजन केलं आहे. त्यानुसार ते झाडं लावल्यानंतर त्यांचं संगोपनही आम्ही करणार आहेत की ते झाडं शंभर टक्के कसे जगतील त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत. आणि टप्प्याटप्प्याने एक लाख झाडांचं नियोजन आहे. तसेच प्रत्येक शेतकऱ्याच्या.